एम सी एच I Credai प्रस्तुत करीत आहेत एक भव्य सांस्कृतिक आणि अविस्मरणीय सोहळा, रासरंग दोन हजार पंचवीस. या विशेष महोत्सवामध्ये आपण अनुभवणार आहात नृत्य, संगीत, नाट्य, कला आणि मनोरंजनाचा अप्रतिम मेळावा. म्हणूनच आपली उपस्थिती या सोहळ्याला अधिकच मंगलमय करेल. कृपया तारीख लक्षात ठेवा आणि कुटुंबासह अवश्य पधारा. चला, एकत्र साजरा करूया रंग, संस्कृती आणि उत्साहाचा उत्सव, रासरंग दोन हजार पंचवीस.
मुंडे मुंडे सर, मुंडे सर.
आज आम्ही दिवावासीय आगरी कोळी संघर्ष समितीतर्फे सर्व दिव्यातले आगरी कोळी बांधव हे मुंब्रा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहे की जे राम माली आहेत त्यांनी दिव्यावरती एक पुस्तक लिहिलं आहे, दिवा एक चरित्र. त्या चरित्रामध्ये आमच्या आगरी कोळी लोकांच्या भावना दुखावतील असं आक्षेपार्थ त्यांनी वक्तव्य त्या पुस्तकात लिखित केलेले आहे. आपण म्हणाल तर मुंबई ही आगरी कोळ्यांचीच ओळखली जाते आणि आगरी कोळ्यांचे सण साजरे कशा प्रकारे होतात हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशातच त्यांनी ज्या आमच्या आगरी कोळ्यांचे सण जे होतात, लग्नकार्य होतात, त्याच्यावरती ज्या आक्षेपार्थ विधानं केलेत त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा तीव्र नाराजी आहे आणि ह्या राम मालीवरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि याच्यावरती गुन्हा दाखल होऊन याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे अशी सर्व आमच्या दिवावासी आगरी कोळी बांधवांची मागणी आहे.
क्या आश्वासन मिला आज मुंब्रा पुलिस स्टेशन से?
मुंब्रा पोलीस स्टेशनमधून आम्हाला असं आश्वासन देण्यात आलेलं आहे की आज जे आम्ही निवेदन दिलेले आहे त्या निवेदनाच्या अनुषंगाने ते चौकशी करणार आहेत आणि त्याच्यात जर ते दोषी ठरले तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. आता आश्वासन दिल्यानंतर ते त्या आश्वासनात पोलीस काय करतात हे बघू, नाहीतर शेवटी जर त्यांनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर मग शेवटी आम्हाला आगरी कोळी ज्या पद्धतीने कसं न्याय त्याला द्यायचं राम मालीला, हे आम्ही आगरी कोळीचा दणका त्याला नक्कीच दाखवू.
त्यांनी तो लेखक आहे, ॲक्च्युअली तो लेखक नाही, तो जातीवादक आहे. त्याने आगरी कोळी समाजाला कमी लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सहर्ष आगरी कोळी समाज समिती जी आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे.
तो दिवा एक जंक्शन चरित्र चारित्र्य पुस्तक जो है ये तीन या चार दिन पहले जो हमारे आगरी कोली समाज के जो नेता लोग हैं उनका दिया हुआ है, उसमें से एक जो प्रत है, एक फोटो हमारे पास कल आगरी कोली संघर्ष समिति के कार्य कार्यकर्ता लोगों के पास आया था.
जी. जी.
सब लोग शांत थे, लेकिन आगरी कोली संघर्ष समिति ये जो संगठन है युवा के अंदर, ये हर समय में समाज के साथ खड़ी रहती है. उसमें ना कोई पॉलिटिक्स रहता है ना कोई कुछ रहता है. जो बच्चा लोग जो है संगठन का, इन्होंने तीन घंटा पहला मीटिंग लिया, बैठक लिया, उसने बताया कि नहीं उसको धोने का, लेकिन हम लोग बोले धोने का नहीं ना तोड़ने का, पहला हम कायदे से जाएंगे, पुलिस वाले से मिलेंगे। फिर कल हम पुलिस चौकी पे गए थे, वो वो हमको बोले कि आपको पुलिस स्टेशन जाना पड़ेगा कि चौकी में निवेदन नहीं लिया जाता है। इस इसमें हम आज सुबह ग्यारह बारह बजे मुंब्रा पुलिस स्टेशन में आए। लेकिन हमारा एक समाज का और समिति का एक ही निर्णय है, जो राम माली जो है और सुधीर राउत, इन लोग के ऊपर गुनाह होना जरूरी है। इसके बाद कोई भी आगरी कोली समाज पे हाथ ना उठाए, ना आवाज़ उठाए, ना कोई लिखे। बस इतना ही बोलना चाहता हूँ मैं.
अ, मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये येण्याचं कारण म्हणजे जे दिवा येथील राम पाटील यांनी काही राम माळी राम माळी यांनी एक पुस्तक काही प्रकाशन करण्याचं ठरवलं आहे, समाज कंटक आणि दिवा एक जंक्शन यामध्ये काही लेखन तो करत असतो.
राम नहीं नहीं नहीं, दिवा एक जंक्शन.
परंतु एखादा लेखक असेल त्या लेखकाला त्या पूर्ण समाजाविषयी आकलन असायला पाहिजे. मला तर वाटतं आकलन तर सोडा, परंतु अक्कल नसलेला लेखक म्हणावा लागेल याला. कारण एखादं लेखन करतोय त्याचा आलेख असायला पाहिजे त्या समाजाविषयी पूर्ण, परंतु तो आलेख त्यांच्या लेखनामध्ये कुठेच दिसत नाही. त्याने समाजाच्या रूढी परंपरा, काही खर्च याविषयी एक घाणेरड्या शब्दामध्ये प्रतिक्रिया त्यामध्ये व्यक्त केलेल्या आहेत, लिखित स्वरूपात आहेत आणि या समाजाला पूर्णतः पटलेल्या नाही, तिरस्कार निर्माण झालेला आहे आणि आपला आगरी कोळी समाज त्याचा पूर्णतः निषेध करतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर पूर्ण समाजाविषयी माहिती नसताना असं लिखाण करणं हे खूप चुकीचं आहे. याचं कारण असं, समाजामध्ये कित्येक चांगल्या गोष्टीसुद्धा आहेत. आमच्या समाजामध्ये हुंडा घेतला जात नाही, आम्ही अभिमानाने सांगतो. तसंच आगरी समाजामध्ये सामुदायिक विवाह सोहळासुद्धा जिथे एक रुपयाही रक्कम न घेता जोडप्यांना उलट एक लाख रुपये बक्षीस दिली जाते, अशा चांगल्या गोष्टी का नाही मांडल्या जात? अशा लेखकांना या गोष्टी माहिती नाहीत का? मग जर माहिती नाही तर तुम्ही एखाद्या समाजाविषयी लेखन का करता? त्यामुळे अशा लेखकावर कायदेशीर कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि नाही झाली तर आम्ही दुसऱ्या कुठल्या पद्धतीने आम्हाला सगळ्या सम समितीच्या मार्फत जे आंदोलन करायचं असेल ते नक्कीच करू. आणि यापुढे सुद्धा कोणत्याही समाजाने असं गृहीत धरून लेखन करू नये हा त्यांना इशारा असेल.